मित्रांनो, GVS Academy मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बॅचलर ऑफ डिझायनिंग या पदवीबद्दल माहिती घेणार आहोत. ही पदवी कोणी करावी, कशासाठी केली जाते आणि याला ही पदवी आपण जर घेतली तर याला पुढे स्कोप आहे का, नोकरी मिळते का आणि कोणत्या पगाराची नोकरी मिळते याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. बॅचलर ऑफ डिझायनिंग या पदवी संदर्भात आपण थोडीफार माहिती पाहूया. मित्रांनो, fashion डिझायनिंग क्षेत्रात प्रवेश घेण्यासाठी एक सर्वोत्तम मार्ग म्हणून ओळखला जातो. या अभ्यासक्रमासाठी व्यावसायिक, सरकारी आणि परदेशातील जे अनेक अनेक या क्षेत्राशी रिलेटेड जे करिअर संधी असते, तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला ते उपलब्ध होते. हा कोर्स डिझायनिंग क्षेत्रामध्ये पदवीपूर्ण अभ्यासक्रम म्हणून ओळखला जातो, जो fashion अँड इंटेरियर डिझायनिंग, त्याच्यानंतर जे प्रदर्शन असतात त्याच्यामध्ये, fashion शोमध्ये, कार्यशाळेमध्ये आणि सेमिनारमध्ये तुम्हाला या कोर्समधून प्रशिक्षण दिलं जातं. आता सर्वांना असा प्रश्न पडतो की ही नेमकी degree काय आहे? तर मित्रांनो, तुम्ही कधी fashion शोचे कधी कार्यक्रम पाहिले असेल किंवा तिथे जे विद्यार्थी असतात किंवा ज्या मुली असतात त्या स्टेजवर रॅम्प वॉक करत असतात. त्या रॅम्प वॉक करताना जे कपडे घालतात ना, ते नवीन नवीन design मध्ये, तर ते लोक जे निवडतात त्यालाच आपण fashion डिझायनिंग मध्ये तिथे शिकवलं जातं. आता हे fashion डिझायनिंग खूप असा माहीत नसलेला, परिचित नसलेला कोर्स आहे मित्रांनो. पण शहरामध्ये जर झालं तर तुम्ही जे नवीन नवीन fashion शो मधून जे आपल्याला कोणतेही कपडे जे लॉन्च झालं तर ते कशावर संदर्भात असतं, कपडे, साडी, त्याच्यानंतर वेगवेगळे ड्रेस असतात. ज्या नवीन मुली असतात ज्यांचं लग्न होणार असतं त्यांचे जे design केलेले फ्रॉक असतात, त्यांच्यानंतर ते जे ड्रेस असतात ते एक एक लाखापर्यंत एक त्याचा ड्रेस असतो. हे design करण्याचं काम तुम्हाला तिथे शिकवलं जातं. तर ह्याच कोर्सचं आपल्याला डिटेल माहिती या पुढे पाहिजे आहे. आता बॅचलर ऑफ design या पदवीचे फायदे कोणकोणते ते तुम्ही समजून घ्या. जर मित्रांनो तुम्ही बॅचलर ऑफ design कंप्लीट केली तर तुम्ही पुढं एम design म्हणजे मास्टर ऑफ डिझायनिंग या उच्च पात्रतेची पदवी मिळवू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वयंरोजगाराच्या संधी या क्षेत्रातून उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही इतरांनाही रोजगार देऊ शकता ही जर degree केली तर. पात्र लोकांना प्रसिद्धी, ग्लॅमर, यश आणि उच्च वेतन पॅकेज देखील या पदवी केल्यानंतर तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला fashion उद्योगामध्ये व्यवसाय करिअरसाठी तयार केले जाणारी ही एक पदवी म्हणून ओळखली जाते. आता तुम्हाला fashion शो हे माहीतच असेल, तुम्ही नवीन नवीन कपड्यामध्ये, नवीन नवीन ब्रँडमध्ये तुम्ही जर ही degree केली तर तुम्ही त्या कंपन्यामध्ये जाऊ शकता, तुम्हाला तिथे हायर केलं जातं. आता बॅचलर ऑफ डिझायनिंग मध्ये स्पेशलायझेशन कशा कशामध्ये असते ते पाहूया. आता तर पहिलं fashion डिझायनिंग पाहूया. आता हे fashion डिझायनिंग काय असतं, तर जर तुम्ही याचं शिक्षण जर घेतलं तर तुम्हाला याच्यामध्ये fashion शो बद्दल किंवा fashion डिझायनिंग बद्दल मूलभूत शिक्षण दिलं जातं.
त्यानंतर तुम्ही fashion कम्युनिकेशन काय असतं ते पाहूया. तर हा दुसरा प्रकार आहे स्पेशलायझेशन मधला. हिच्यामध्ये 4 प्रमुख डोमेन म्हणून ओळखले जातात. डोमेन कोणकोणते, तर तुम्ही ग्राफिक design करू शकता, याच्यामधून तुम्ही स्पेस design करू शकता, त्यानंतर fashion मीडियामध्ये काम करू शकता आणि fashion थिंकिंग बद्दल काम करू शकता. जर तुम्ही याच्यापैकी कोणताही एखादा कोर्स कंप्लीट केला तर तुम्ही व्यापारी अधिकारी किंवा fashion सहाय्यक, त्याच्यानंतर सल्लागार, स्टायलिस्ट, शिक्षक आणि व्याख्याते, त्याच्यानंतर डिझायनर, पत्रकार, विक्री अधिकारी आणि सल्लागार यासारख्या भूमिका पार पाडू शकता जर ही तुम्ही degree कंप्लीट केली असेल तर. आता मित्रांनो पुढे पाहायचं झालं तर प्रोडक्ट design. आता प्रोडक्ट design कसं, तर तुम्ही नवीन नवीन कंपन्यांचे प्रोडक्ट असतात, लोगो असतात, त्याचे जे design करण्याचं काम तुम्हाला याच्यामध्ये दिलं जातं. कम्युनिकेशन design, जर मित्रांनो तुम्ही जर bachelor of design मध्ये कम्युनिकेशन design हा जर स्पेसिफिक कोर्स निवडला असेल तर तुम्हाला ब्रँड जे मोठमोठे ब्रँड असतात त्यांचे कन्सल्टन्सी करायचं काम तुम्हाला मिळतं. त्याच्यापासून ते ग्राफिक design, त्याच्यानंतर क्रिएटिव्ह जे आयडिया असतात ते तुम्हाला प्रदर्शित करण्याचं काम तिथे मिळू शकतं. आता इंडस्ट्रियल design, आता इंडस्ट्रियल design म्हणजे जे आर्किटेक्चर असतात, अभियंता असतात, कला दिग्दर्शक असतात, डेस्कटॉप डिझायनर असतात, त्यांच्यानंतर मीडिया, डिजिटल मीडिया असते, त्यानंतर fashion design असते, ग्राफिक design असते, इंटेरियर design याच्यामध्ये समावेश होत असतो. त्यानंतर टेक्स्टाईल ॲपरेल design. आता टेक्स्टाईल ॲपरेल design म्हणजे जे आपण कपड्यामध्ये पाहतो, कपड्यामध्ये जे प्रिंटिंग, जे हाताने डेव शिवले जातात, जे मोठमोठ्या कपड्याचे जे ब्रँड असतात त्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता हे जर कोर्स केला तर. पुढे पाहायचं झालं तर आता बॅचलर ऑफ design चा कालावधी किती असतो, आता याचा पूर्ण वेळ तुम्ही किती वर्षासाठी हा कोर्स असतो ते पाहून घ्या. जर तुम्ही 12वी पास केली तर तुम्हाला 4 वर्षाचा हा कोर्स पाहायला मिळतो. याच्यामध्ये टोटल 8 सेमिस्टर म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही 2 सेमिस्टर मध्ये पास करू शकता. तशी 4 वर्षाची degree असते, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण fashion डिझायनिंग बद्दल शिकवलं जातं. आणि मित्रांनो जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही टॅली कोर्स बद्दलही माहिती घेऊ शकता. आता टॅली कोर्स कशासाठी असतो, तुम्ही अकाउंटिंग जे विद्यार्थी करतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असा कोर्स आहे. तुम्हाला वरती एक दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते क्लिक करा आणि वाचा, माहिती तुमच्या खूप महत्त्वाची असेल. आता आपण बॅचलर ऑफ design ला ऍडमिशन कशी घ्यायची किंवा प्रवेश कसा मिळवायचा याबद्दल आपण माहिती घेऊया. मित्रांनो तुम्ही मान्यताप्राप्त बोर्डामधून, आता मान्यताप्राप्त बोर्ड म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल तर स्टेट बोर्डातून, जर सीबीएसई बोर्डातून सीबीएसई बोर्डातून, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही 12वी 50% असं उत्तीर्ण असायला पाहिजे. आता कमीत कमी 50% सांगितलं, तुम्हाला जास्तीत जास्त जेवढे चांगले पडेल तेवढा ऍडमिशन तुम्हाला चांगल्या ठिकाणी मिळते. तुम्ही कोणत्याही क्षेत्रातून ही 12वी पूर्ण केली तरी चालते, तुम्ही आर्ट मधून करा किंवा कॉमर्स मधून करा किंवा सायन्स मधून करा, तुम्हाला ऍडमिशन मिळून जाते.
विविध महाविद्यालयाची दिलेल्या बॅचलर ऑफ डिझाईनची पात्रता वेगवेगळी असू शकते. आता याच्यामध्ये काही तफावत अशी की तुम्ही काही मोठ्या मोठ्या कॉलेजचे जे ऍडमिशन घेत असाल तर तिथे त्यांची स्वतःची एक एक्झाम असू शकते, ती तुम्हाला द्यावी लागते. आणि जर सर्वसाधारण पाहायला झालं तर तुम्ही जो तुमचा योग्य कटऑफ असतो, म्हणजे तुम्हाला जे 12वीमध्ये मार्क पडतात त्याच्यावर तुमचा एक कटऑफ लागत असतो, त्याच्यावर तुम्हाला ऍडमिशन मिळून जाते. त्यानंतर बॅचलर ऑफ डिझाईनच्या ज्या ऍडमिशनच्या प्रोसेस असते त्याच्यामध्ये तुमची जी वयोमर्यादा असते म्हणजे कमीत कमी तुमचं वय 19 वर्षाच्या खाली नसावं आणि 20 वर्षाच्या आसपास म्हणजे 19 ते 20 वर्षामध्ये तुम्ही या प्रवेश ऍडमिशन घेऊ शकता. याच्यावर समजा तुम्ही जास्त वर्षाचे असाल तर तुम्हाला ऍडमिशन दिले जात नाही, तुम्हाला ऍडमिशन मिळत नाही. तुम्ही 19 ते 20 वर्षाचे असाल तर तुम्हाला 2 वर्षामध्ये ऍडमिशन मिळून जाते, त्याच्यावरती ऍडमिशन मिळत नसते. हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बॅचलर ऑफ डिझाईनला प्रवेश कसा मिळवायचा तर याच्याबद्दल थोडीफार माहिती घेऊया. मित्रांनो, भारतामध्ये ज्या सरकारी आणि खाजगी विद्यापीठे असतात त्याच्यामध्ये काही एक्झाम घेतल्या जातात, त्या एक्झामचे आपण नाव पाहू. तुम्ही all India entrance exam of design ही एक एक्झाम होत असते, ही देऊन तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला सीड्स म्हणजे Symbiosis entrance exam for designing ही दुसरी एक्झाम आहे आणि डॅट नावाची आहे, म्हणजे त्याला आपण डिझायनिंग ॲप्टिट्यूड टेस्ट, अशा 3 एक्झाम मुख्य एक्झाम असतात. याच्यापैकी तुम्ही कोणती एक एक्झाम देऊन तुम्हाला ऑल इंडियामध्ये कुठे ऍडमिशन मिळते, ते बी चांगल्या रँकने जर पडले तर तुम्हाला फ्रीमध्ये ऍडमिशन मिळत असते. उमेदवार प्रवेश परीक्षा मंडळाच्या वेबसाईटवर भेट देऊन स्वतःची नोंदणी करणे महत्त्वाचं असतं. म्हणजे ज्यांच्या ज्या ऍडमिशन साईट असते त्याच्यावर जाऊन तुम्हाला तुमची नोंदणी करायची असते त्या एक्झामसाठी. एक्झामसाठी नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट आणि तुमचा पेपर घेऊन तुम्हाला तुमची रँक लागत असते. आपण जी नोंदणी केल्यानंतर याचा जो अर्ज भरल्यानंतर आपण आवश्यकतेनुसार त्यांचे कागदपत्र अपलोड करायचे असते, जे जे सांगतात त्यांची ती म्हणजे 12वीची मार्कशीट असेल, त्याच्यानंतर तुमची TC असेल, तुमचं जे आधार कार्ड असेल, जी आवश्यक माहिती असते तुम्हाला ती अपलोड करावी लागते. ही अपलोड केल्यानंतर तुम्हाला ज्या अर्जाची जी फी असेल ती भरावीची आणि तुम्हाला ती पावती मिळवायची असते. ही पावती मिळवल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी एक तुमचा SMS किंवा ईमेल आयडीवर तुम्हाला मेसेज येतो की तुमचं हॉल तिकीट आलं, तो हॉल तिकीट डाउनलोड करायचं, पेपरला जायचं आणि याची सर्वसाधारणपणे पेपर जो असतो तो ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होतात आणि जानेवारीपर्यंत किंवा जूनपर्यंत चालतात, अशी यांची एक्झाम असते. ही झाली ऍडमिशन कशी मिळवायची प्रोसेस. आता तुम्हाला जर व्हिलेज अकाउंटमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथे वरती एक लिंक दिलेली आहे, तिच्यावर जाऊन ती माहिती वाचू शकता. खूप महत्त्वाची अशी माहिती आहे आणि व्हिलेज अकाउंट कोण करतं त्याबद्दलही सविस्तर माहिती आहे. आता लास्टमध्ये सर्वात महत्त्वाचा असा टॉपिक की बॅचलर ऑफ design जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला रोजगार क्षेत्र कुठे मिळतं, म्हणजे तुम्हाला काम कुठे मिळू शकतं. तर आपण आता या PPT मध्ये पाहिलं तर तसं आणखीन वेगळं पाहायची माहिती झालं तर तुम्हाला कॉर्पोरेट क्षेत्र जे असतं ते म्हणजे ते आपण कॉर्पोरेट हाऊस असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काम करायला मिळतं. त्याच्यानंतर तुम्ही मोठमोठ्या शॉपिंग मॉलमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून, ॲज अ हेल्पर म्हणून काम करू शकता. त्यानंतर तुम्ही मार्केट design मध्ये काम करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही उत्पादन व्यवस्थापन क्षेत्रामध्ये काम करू शकता. तुम्ही मोठमोठे घरे design करू शकता, कार्यालय design करू शकता, फर्निचर मध्ये काम करू शकता. तुम्हाला युनिट आणि ॲक्सेसरीज मध्ये काम मिळतं, मीडियामध्ये काम मिळतं तुम्हाला. त्याच्यानंतर बुटीक असतं, त्याच्यानंतर fashion ॲक्सेसरीज असतात. यामध्ये fashion शो जर महत्वाचं मोठं मोठं जे fashion शो असतात, मुंबई सारख्या ठिकाणी मोठं मोठं fashion शो होतात, तिथे तुम्हाला काम मिळतं. त्यानंतर तुम्हाला fashion शो व्यवस्थापनामध्ये काम मिळत असतं. त्याच्यानंतर तुम्ही जे गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग युनिट असतं, गारमेंट म्हणजे जे आपण कपडे बनवतो त्याच्या ठिकाणी तुम्हाला मोठमोठ्या पोस्टवर तुम्हाला तिथे काम मिळतं. आता तुमचा असा प्रश्न असेल, सर आमचे मित्र आहे की ते 12वीपासून कोणती degree न करता मोठ या कंपन्यामध्ये काम करतात, त्यांना 15,000 पेमेंट मिळतं. मित्रांनो, हे जे तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असाल पण तुम्हाला तुम्ही कोणतीही degree न मिळवता तिथे गेले तर तुम्हाला जास्तीत जास्त 15 ते 20,000, त्याच्यानंतर तुम्ही खालच्याच रँकवर काम करता. बरं, तुम्ही ही degree घेऊन जर तिथे गेले तर तुम्हाला चांगल्या पोस्टवर चांगल्या पगाराची नोकरी मिळते, तुम्हाला तिथे इज्जत वेगळी मिळते. तर मित्रांनो, ही degree आतापर्यंत जास्त मुलांपर्यंत माहित नाही, त्याच्यामुळे तर तुम्हाला या degree बद्दल माहिती मिळाली असेल, नॉलेज मिळाले असेल तर तुम्ही किंवा तुमच्या मित्रांना ही degree करायला सांगा, कारण की येणारा पुढचा स्कोप खूप मोठा आहे. आता मोठमोठ्या टेक्सटाईल इंडस्ट्री ओपन होत आहे, त्याच्यामध्ये मुलांना मॅनेजर म्हणून काम करण्यासाठी मुलं मिळत नाही मित्रांनो वेळ. आणि आपल्या खेड्यापाड्यामध्ये या degree बद्दल काहीच अवेअरनेस नसल्यामुळे खूप मुलं या degree पासून वंचित राहतात आणि त्यांना चांगल्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकण्याचा एक त्यांच्याकडून चान्स होतो. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. या व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, ज्याला 12वी झाली त्याची नेमकी किंवा 10वी झाली त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की हा कोर्स काय असतो याबद्दल त्याला माहिती मिळेल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.